मित्रांनो नमस्कार, माझं नाव Nilesh Pawari. मी एक फायनान्शियल ॲडवायझर आहे, म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे आणि हेल्थ इन्शुरन्स डिस्ट्रीब्युटर आहे. तर मित्रांनो, आज मी एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार. मित्रांनो, बऱ्याच लोकांना आरोग्य विम्याची माहिती नसते, कारण सगळ्यात मोठी चिंता माणसाला ही असते की मी जर आजारी पडलो तर माझ्या हॉस्पिटलचे बिलाचे खर्च कोण भागवणार आणि मला ते बिलाचे खर्च परवडतील का? आणि त्यामुळे आपल्यालाही माहीतच नसतं की आरोग्य विम्यातून ही सोय केली जाते. आणि अनेक लोकांना असं वाटतं की मी आरोग्य विम्याचे पैसे मी भरतोय, पण समजा मला आजारी नाही पडलो तर माझे पैसे फुकट जातील. मित्रांनो, असं कधी होऊ शकतं का? एक दिवस आजारी पडणार नाही, एक वर्ष पडणार नाही, दोन वर्ष पडणार नाही, पाच वर्ष पडणार नाही, दहा वर्ष पडणार नाही, पण कधी ना कधी आपण आजारी पडू. आणि आणखी एक विचार करा मित्रांनो, की आपण आरोग्य विम्याच्या हप्त्यापोटी भरलेले पैसे आणि हॉस्पिटलला होणारा खर्च याच्यामध्ये कुठला खर्च जास्त असतो? हप्त्याचा खर्च जास्त असतो का हॉस्पिटलचा खर्च जास्त असतो? आणि त्याची तयारी आत्तापासून केलेली बरी. शिवाय आत्ता बघा मित्रांनो, पूर्वी जे रोग होत होते म्हणजे कॅन्सर आहे, मोठे मोठे जे रोग होते जे पूर्वी फार कमी लोकांना व्हायचे, पण मित्रांनो आता हे प्रमाण आहे ना प्रचंड वाढत चालले आहे. पूर्वीसारखी आपली लाईफस्टाईल राहिलेली नाही आहे. त्यामुळे आपण या गोष्टीसाठी तयार असलंच पाहिजे. आणखी एक गोष्ट म्हणजे काय, तर आरोग्य विमा म्हटलं की मित्रांनो दरवर्षी त्याचा हप्ता वाढत जातो. जसं जसं मेडिकलचे खर्च वाढत जातात तसे तसे त्याचा हप्ता वाढत जातो. त्यामुळे बऱ्याच लोकं म्हणतात की नाही, मला ते परवडणार नाही, त्यामुळे असा मला एखादा हप्ता हवा की जो कायमचा माझा हॉस्पिटलचा म्हणजे हप्ता त्याचा कायम राहायला पाहिजे. मित्रांनो, असा एक विमा मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरी एक गोष्ट की काही पॉलिसीचा वेटिंग पिरियड हा साधारण दोन ते तीन वर्ष असतो. वेटिंग पिरियड फार मोठा असतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी पॉलिसी सांगणार त्याचा वेटिंग पिरियड फक्त एकच वर्ष आहे. एका वर्षानंतर तुम्ही सगळेचे सगळे फायदे याच्यामध्ये घेऊ शकता. ठीक आहे. काही लोकांचा हा एक प्रॉब्लेम असतो की आम्हाला पाच लाख, सहा लाख, दहा लाख वगैरे विमा नको. आम्ही सर्वसामान्य लोकांना साधारणपणे तीन ते चार लाखाचा विमा, ज्याचा हप्ता कमी असेल असा विमा आम्हाला पाहिजे. तर मित्रांनो, असा विमा आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या विम्याचं नाव आहे हे केअर हेल्थ कंपनीचा LIVLONG कंपनीचा वि आरोग्य विमा. आणि तो हा हा विमा आहे मायक्रो इन्शुरन्स, म्हणजे सर्वसामान्य लोकांना परवडेल असा विमा. मित्रांनो, याचा जो हप्ता आहे तीन आणि चार लाखाची पॉलिसी मिळते. तीन लाखाचा जो हप्ता आहे तो पडतो पाच हजार सातशे पन्नास रुपये फक्त वर्षाचा, आणि चार लाखाच्या पॉलिसीचा हप्ता पडतोय फक्त सात हजार रुपये वर्षाचा. मित्रांनो, लक्षात आलं तुम्हाला? आता याच्यात मिळणारे फायदे, विमा रक्कम तुम्हाला सांगितली मी तीन आणि चार लाख ही तुम्हाला त्याच्यामध्ये विमा रक्कम मिळेल. याचा अर्थ हॉस्पिटलला आजारी पडल्यानंतर आपण जर तीन लाखाची पॉलिसी असेल तर तीन लाखाचा संपूर्ण खर्च आपण या पॉलिसीतून करू शकतो आणि जर चार लाखाची पॉलिसी असेल तर चार लाखपर्यंतचा सगळा खर्च याच्यातून आपण हॉस्पिटलमधून करू शकतो. विमा घेण्याचा प्रकार आपण वैयक्तिक पण घेऊ शकतो आणि कुटुंबाचा पण हा विमा आपण घेऊ शकतो. तसंच इंडिव्हिज्युअल पण घेऊ शकतो आणि संपूर्ण फॅमिली प्रोडक्ट पण हा विमा घेऊ शकतो. विमा घेण्याचे वय आहे मित्रांनो ते एक्क्याण्णव दिवस दिवसाच्या मुलापासून ते वय वर्ष पंचावन्नपर्यंत आपण हा विमा घेऊ शकतो. तिथून पुढे तुम्ही कितीही वर्ष हा विमा चालवू शकता, आयुष्यभर चालवला तरीही काही हरकत नाही. ओके, विम्याची मुदत ही एकच वर्ष आहे. दरवर्षी पॉलिसी आपल्याला रिन्यू करावी लागेल. ओके, त्याच्यानंतर या विम्याचा वेटिंग पिरियड जो आहे विम्याचा तो आहे तीस दिवसाचा वेटिंग पिरियड. म्हणजे तीस दिवसानंतर तुम्ही याचे क्लेम घेऊ शकता. अचानक येणारे जे रोग आहेत ते तुम्ही तीस दिवसानंतर याचा क्लेम करू शकता. मात्र अपघातासाठी ॲक्सिडेंटली जर काय झालं, अपघात झाला तर तुम्हाला पॉलिसी घेतल्यापासून दुसऱ्या दिवशी म्हणजे लगेचच तुम्हाला हा अपघात डे वनपासून तुम्हाला चालू होतो. लक्षात आलं? त्याच्यानंतर याच्यामध्ये प्री हॉस्पिटलायझेशनचा खर्च काय असतील, तर हॉस्पिटलला गेल्यानंतर आपण काय लगेच ॲडमिट होतो असं नाही, तर त्याच्यासाठी आपण आधी बऱ्याचशा काय करतो, टेस्ट करतो. त्या टेस्टचे जे काही खर्च असतील त्याची बिलं मित्रांनो तुम्ही जपून ठेवा. ॲडमिट झाल्यानंतर तुम्ही ती सगळी बिलं कंपनीला सादर करा. त्या बिलाचे पैसेसुद्धा तीस दिवस अगोदरचे पैसे तुम्हाला या पॉलिसीतून मिळणार आहेत. आणि हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर कंपनी म्हणते की पुढचे साठ दिवस डॉक्टर जे काही तुम्हाला सांगतील की ही औषधं घ्या, हे रिपोर्ट करा, ते ते सगळेच्या सगळे खर्च तुम्हाला या विम्यातून मिळणारे आहेत. Okay, O P D charges तुम्हाला मित्रांनो पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला ओ पी डी चार्जेस मिळतील. I C U एसचा जो खर्च आहे मित्रांनो तो संपूर्णच्या संपूर्ण I C U एसचा खर्च मित्रांनो माहिती आहे, I C यूमध्ये जा झाल्यानंतर तुम्हाला प्रचंड मोठे खर्च असतात, तो सगळ्याच्या सगळा खर्च त्या तुम्हाला याच्यातून मिळू शकता. आणखी एक मोठा सा गोष्ट की यामध्ये तुमच्या ॲपमध्ये डॉक्टरांचे नंबर असणार आहे, तर तुम्ही ॲपवरून डॉक्टरांचा सल्ला कितीही अनलिमिटेड वेळा तुम्ही तुमच्या म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला या याच्यामधून घेऊ शकता, जे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट कंपनीने दिला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एकदा बसलेला हप्ता तुमचा म्हणजे पाच हजार सातशे पन्नास रुपये तीन लाखाचा आणि चार लाखाचा हप्ता किती तर सात हजार रुपये. हा हप्ता हा कायमचा आयुष्यभर तोच राहतो. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य लक्षात आलं. मात्र पूर्वी असलेल्या रोगांसाठी समजा तुम्हाला पूर्वी कुठलेही रोग आहे, डायबिटीस आहे, कॅन्सर आहे, बी पी आहे, तर त्यासाठी ही पॉलिसी तुम्हाला मिळणार नाही. नंतर येणाऱ्या रोगांसाठी मात्र ही पॉलिसी तुम्हाला लागू आहे. लक्षात आलं? तर मित्रांनो अशी ही पॉलिसी आहे, सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य लोकांसाठी सगळ्यात उत्कृष्ट पॉलिसी आहे. याच्यामध्ये कुठलीही मेडिकल करायची गरज लागणार नाही.
कारण काय, तुम्हाला पूर्वीच्या रोगांसाठी पॉलिसी मिळणार नाही आहे. तर ही पॉलिसी फार कमी कालावधीसाठी उपलब्ध आहे आणि कॅशलेस फॅसिलिटी तुम्हाला सगळीकडे अवेलेबल आहे. म्हणजे जवळजवळ भारतातल्या भरपूर दहा हजारपेक्षा जास्त हॉस्पिटल्स याच्यासाठी टायअप आहेत आणि ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला कॅशलेस फॅसिलिटी नाही तर त्या हॉस्पिटलसाठी तुम्ही कंपनीला फोन करा की या हॉस्पिटलमध्ये आमच्यासाठी कॅशलेस फॅसिलिटी नाही आहे, तर हॉस्पिटल तुम्हाला तीन तासामध्ये, मात्र हॉस्पिटल चांगल्या दर्जाचं असायला हवं, पुढच्या तीन तासामध्ये तुम्हाला त्या हॉस्पिटलमध्ये कॅशलेस फॅसिलिटी उपलब्ध करून देईल. हा एक नवीन नियम भारत सरकारकडून आलेला आहे. तर याचा फायदा तुम्ही मित्रांनो घ्या आणि ही पॉलिसी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या आईवडिलांसाठी किंवा तुमच्या स्वतःसाठी मात्र पॉलिसी घ्या. एक साधा विचार करा, सपोज सात हजार रुपये हप्ता आहे आणि पुढची तीस वर्ष आपण हप्ता भरतो, आपल्याला काही झालेलं नाही, तर तीस वर्षामध्ये दोन लाख दहा हजार रुपये तुमचे भरून होणार. पण मित्रांनो, तुम्ही प्रत्येक वर्षासाठी चार लाख रुपयाची तरतूद करून ठेवलेली आहे. हा एक गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवा. तर ही पॉलिसी घेण्यासाठी माझ्या खाली दिलेल्या नंबरवर मला फोन करा मित्रांनो. धन्यवाद.